एका गावामध्ये एक शेतकरी होता. तो नेहमी माळवं घेऊन शहरामध्ये जायचा आणि त्याच गावातील एक म्हातारी आजीबाई, तिचा नातू शहरात शिकायला होता. एक दिवस त्या नातवाने त्या शेतकऱ्याजवळ एक पत्र पाठवले, आजी कसंही कर पण मला आहे ना 1000 रुपये पाठव. आता 1000 रुपये पाठव म्हटल्याच्या नंतर ती आजी रडायला लागते. तो शेतकरी म्हणे काय झालं? म्हणे नातवाने 1000 रुपये मागितले, आता काय करू? मग ती म्हणते, हे देवा विठ्ठला पांडुरंगा, मी तुझी भक्त आहे, आता तू काहीही कर पण माझ्या नातवाला 1000 रुपये तूच पाठव. ते शेतकरी ऐकतो. पुढच्या वेळेस जेव्हा तो माळवं घेऊन जातो त्यावेळेस स्वतःजवळचे 500 रुपये एका पत्रामध्ये टाकतो आणि पत्राद्वारेच त्या नातवाला देतो. आणि मग अजून काही एक महिन्यानंतर पुन्हा त्या म्हातारीजवळ पत्र येतं, म्हणजे तो शेतकरीच घेऊन येतो, धर म्हणे आजी तुझ्या नातवाने पत्र पाठवलं. आता तिला काय माहीत काय आहे. शेतकरी तो घरी निघून जातो आणि ती पत्र एका माणसाला बोलावते आणि म्हणे वाच पत्र काय आहे. तर त्याच्यामध्ये नातवाचा असा मेसेज होता की आजी तू पाठवलेले 500 रुपये भेटले पण मला अजून 500 रुपये पाहिजे होते. तर ती आजी लागती रडायला. सगळे म्हणते नेमकं झालं काय? म्हणे त्या विठ्ठलाने माझ्या नातवाला 1000 रुपये दिले होते पण यामध्ये शेतकऱ्याने 500 रुपये खाऊन घेतले. सांगायचं काय, ज्याचं करावं बरं तो म्हणतो माझंच खरं.